नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये ॲडहॉक बेसिस पदभरती जाहिरात पाहणार आहोत. हुतात्मा राजगुरू शिक्षण प्रसारक मंडळ, राजगुरुनगर, near Government Rest House, Pune Nashik Highway, Rajgurunagar, taluka Khed, district Pune 410505. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. Designation, subject, number of post, qualification, reservation. Sir Senapati Hambirrao Mohite Law College, Rajgurunagar, unaided, विना अनुदानित कॉलेज आहे. रिक्त पदाचा तपशील. पदाचे नाव Assistant Professor, subject law, number of post एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता LLM SET किंवा LLM NET exam उत्तीर्ण. रिझर्वेशन कॅटेगरी, जातीचा प्रवर्ग SC एक, शेड्यूल कास्ट अनुसूचित जाती एक जागा, VJ एक जागा, OBC other backward class एक जागा, इतर मागासवर्गीयाकरिता एक जागा, SEBC एक जागा आणि ओपन दोन जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, विषय इंग्लिश, इंग्रजी विषयाची जागा, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA NET exam उत्तीर्ण किंवा MA SET exam उत्तीर्ण. जातीचा प्रवर्ग open to all, one post, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, सब्जेक्ट सोशलॉजी, समाजशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA NET किंवा MA SET exam उत्तीर्ण. जातीचा प्रवर्ग ओपन टू ऑल, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव लायब्ररियन, एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MLib NET किंवा MLib SET. जातीचा प्रवर्ग ओपन टू ऑल, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर कॉलेजचे नाव दिले आहे ACS college Dehne and Ratnai महाविद्यालय, राजगुरुनगर, अनएडेड. रिक्त पदाचा तपशील. पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, विषय मराठी, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA NET exam उत्तीर्ण किंवा MA SET exam उत्तीर्ण. जातीचा प्रवर्ग SC एक जागा, VJ एक जागा आणि ओपन एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, विषय इंग्लिश, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA NET exam उत्तीर्ण किंवा MA SET exam उत्तीर्ण. जातीचा प्रवर्ग SC एक जागा, VJ एक जागा आणि ओपन एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, विषय इकॉनॉमिक्स, अर्थशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA NET exam उत्तीर्ण किंवा MA SET exam उत्तीर्ण. रिझर्वेशन, जातीचा प्रवर्ग SC एक जागा, शेड्यूल कास्ट एक जागा आणि ओपन एक जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, विषय कॉमर्स, वाणिज्य, एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MCom NET exam उत्तीर्ण किंवा MCom SET exam उत्तीर्ण. त्यानंतर आहे जातीचा प्रवर्ग SC एक जागा, VJ एक जागा, OBC एक जागा, SEBC एक जागा आणि ओपनमधून दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, विषय पॉलिटिक्स राज्यशास्त्र एक जागा. शैक्षणिक पात्रता MA NET exam उत्तीर्ण किंवा MA SET exam उत्तीर्ण. रिझर्वेशन जातीचा प्रवर्ग ओपन टू ऑल एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर, विषय जॉग्रफी भूगोल, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA NET exam उत्तीर्ण किंवा MA SET exam उत्तीर्ण. रिझर्वेशन जातीचा प्रवर्ग SC एक जागा, अनुसूचित जाती एक जागा, शेड्यूल कास्ट एक जागा आणि ओपन एक जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव लायब्ररियन, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MLib NET exam उत्तीर्ण किंवा MLib SET exam उत्तीर्ण. रिझर्वेशन जातीचा प्रवर्ग SC एक जागा, अनुसूचित जाती एक जागा आणि ओपन एक जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव डायरेक्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MPEd NET exam उत्तीर्ण किंवा MPEd SET exam उत्तीर्ण. जातीचा प्रवर्ग SC एक जागा, अनुसूचित जाती एक जागा आणि ओपनमधून एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना. Out of above post for assistant professor for BA/BCom total post 17, 17 जागा भरण्यात येत आहे. One post is for reserve for group A orphan candidate. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या असिस्टंट प्रोफेसर या जागा भरण्यात येत आहे. BA किंवा BComसाठी टोटल 17 जागा भरण्यात येत आहे. One post is reserve for group A orphan candidate. अनाथ कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी एक जागा रिझर्व आहे, आरक्षित आहे. The eligible and qualified candidates can attend the interview at Hutatma Rajguru Shikshan Prasarak Mandal, near Government Rest House, Pune Nashik Highway, Rajgurunagar, taluka Khed, district Pune 410505 on dated 14 October 2025 at 11 AM. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांना सूचना दिली आहे, जे कोणी पात्र आणि गुणवत्ताधारक उमेदवार आहे अशा उमेदवारांनी मुलाखतीला हजर राहायचं आहे. मुलाखतीचा ॲड्रेस दिला आहे हुतात्मा राजगुरू शिक्षण प्रसारक मंडळ, near Government Rest House, Pune Nashik Highway, Rajgurunagar, taluka Khed, district जिल्हा पुणे. आणि मुलाखतीची तारीख दिली आहे 14 ऑक्टोंबर 2025. मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 11 वाजता. All candidates are requested to bring their original documents. सर्व उमेदवारांना सूचना आहे, विनंती आहे की त्यांनी सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स, मूळ कागदपत्रे सोबत घेऊन जायचे आहे. त्याचबरोबर हँडरिटन अप्लिकेशन, स्वहस्ताक्षरातील अर्ज लिहिलेला सोबत असावा अँड पासपोर्ट साईज फोटो, आणि नुकताच काढलेला किंवा पासपोर्ट साईज फोटो उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. The appointment is for AY 2025 to 2026. ही जी नेमणूक उमेदवारांची या ठिकाणी होत आहे, ही नेमणूक academic year 2025 to 2026 on ad hoc basis only. तर मित्रांनो, या ठिकाणी जे कोणी उमेदवार या ठिकाणी मुलाखतीला जाणार आहे, या मुलाखतीला जाणाऱ्या उमेदवारांची जी नेमणूक आहे किंवा निवड आहे, ही शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करिता ॲडहॉक बेसिसवर या ठिकाणी करण्यात येत आहे. संपर्क करण्यासाठी अधिक माहितीकरता भ्रमणध्वनी कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. पहिला भ्रमणध्वनी क्रमांक double seven double G sorry 7722006018 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे, भ्रमणध्वनी क्रमांक 9527977306. तर उमेदवारांना काही अडचण असल्यास, अधिक माहिती हवी असल्यास या दिलेल्या भ्रमणध्वनी क्रमांकावर उमेदवाराने फोन करून, कॉन्टॅक्ट करून, संपर्क करून अधिक माहिती उमेदवार या ठिकाणी घेऊ शकतात. Principal Doctor Shivajirao N Mohite, General Secretary, HRSPM, Rajgurunagar. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. विविध पदासाठी ही जाहिरात आहे. असिस्टंट प्रोफेसर आणि लायब्ररियन या पदांची या ठिकाणी भरती होत आहे. दोन कॉलेजची नावेसुद्धा दिली आहेत. तर अशा पद्धतीने जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत, त्या उमेदवारांनी दिलेल्या तारखेला, दिलेल्या वेळेत आणि दिलेल्या ठिकाणी मुलाखतीला हजर राहायचे आहे. धन्यवाद.